नमस्कार, मी डॉक्टर दत्ता चासकर. माझे मंचर येथे श्रीदत्त आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. या ठिकाणी मी पॅरालिसिस व मणक्याच्या विकाराच्या पेशंटसाठी नागरमोळी निपाणी या ठिकाणी ज्या पद्धतीने रुग्णात उपचार केले जातात पॅरालिसिसच्या पेशंटसाठी, गेले 25 वर्षामध्ये मी स्वतःचे संशोधित केलेली विकसित उपचार पद्धती व त्यासोबत महाराष्ट्रात किंवा नागरमोळी निपाणी या ठिकाणी ज्या पद्धतीने उपचार केले जातात या सर्व ट्रीटमेंटचा अभ्यास करून पॅरालिसिसच्या पेशंटला काय योग्य उपचार केले पाहिजे याची एक स्वतःची उपचार पद्धती विकसित केली आहे व ज्या उपचार पद्धतीने रुग्णाला चांगला फायदा होतो. हे माझे पेशंट आहे, यांचं मूळ गाव फुलवडे आहे, आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकरजवळ. त्यांना पॅरालिसिस होऊन 5 वर्ष झाले होते. त्यांना विशेष चालता येत नव्हते व त्यांना हालचाल करणं अवघड होते. ते माझ्याकडे गेली 4 महिन्यापासून रेग्युलर ट्रीटमेंट घेतात व त्यांना अतिशय चांगला फायदा झाला. त्यांचा एक मी अनुभव घेत आहे. तुमचं नाव काय संपूर्ण? पुढे बोलून बोला.
गेनबा लिंबानंदकर, गेनबा लिंबानंदकर, गाव फुलवडे,
तुमचं गाव कोणतं आहे? पुढे. तुमचं वय किती?
वय 54,
54. आणि तुम्हाला पॅरालिसिस कधी झाला होता?
21ला, 2021ला.
बरं. ज्यावेळेस माझ्याकडे तुम्ही आले 4 महिन्यापूर्वी तेव्हा तेव्हा तुम्हाला चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, बरोबर?
चालतं नव्हतं, बोलता नव्हतं, चालतं नव्हतं, बोलता येत नव्हतं. हां, आज बोलता येत नाही म्हणजे आज व्यवस्थित बोलता येत नाही, चालता येते आता.
हां, पण आता तुम्हाला चालता येते? तुम्ही स्वतःची कामं स्वतः करता, सगळी कामं स्वतः करता, पूर्ण स्वावलंबी जीवन जगताय.
स्वतः करतो सर होते. हां, मग स्वावलंबी.
आता तुम्ही कसे आले? तुम्ही बसने, ST आले, बरोबर?
आता बस नाही आलो, एसटीनं आलो, एसटी आलो आलो आलो.
मला सांगायचा उद्देश आहे, हे गेनभाऊ नंदकर यांचं वय 55 वर्ष आहे. त्यांना 5 वर्षापूर्वी पॅरालिसिस झाला होता. त्यांना विशेष चालता येत नव्हते, हालचाल करणे अवघड होते. त्यांना आम्ही योग्य उपचार केल्यामुळे ते आता एकदम व्यवस्थित चालतात. चालतात म्हणजे ते 3-4 किलोमीटर सुद्धा आता चालू शकतात. दिवसभर स्वतः चालतात, ते सगळी कामं स्वतःची कामं स्वतः करतात व पूर्ण स्वावलंबी जीवन जगत आहे. ही पॅरालिसिसमध्ये उपचार करताना त्याचं निदान करणं गरजेची गोष्ट असते. त्या पेशंटमध्ये स्कॅन किंवा MRIमध्ये रक्ताची गाठ आहे का रक्तस्राव झाला आहे याचा विचार करून आपला उपचार करावा लागतात. रक्ताची गाठ म्हणजे सेरेब्रल इन्फार्क्ट असेल तर ट्रीटमेंट वेगळी असते, रक्तस्राव असेल, हेमरेज असेल तर ट्रीटमेंट वेगळी असते. आणि कुठल्याही पॅरालिसिस पेशंटमध्ये खरं उपचारासोबत सल्ल्याची फार गरज असते. कारण पॅरालिसिस झाल्यानंतर पहिल्या प्रथम त्याचा MRI करणं गरजेची गोष्ट आहे, त्याचा स्कॅन करणं गरजेची गोष्ट आहे. त्यानुसार त्या पेशंटला 4-5 दिवस कुठल्याही एखाद्या हॉस्पिटलला ॲडमिट करून काही ट्रीटमेंट देणं गरजेची गोष्ट असते. आणि 5 दिवसानंतर किंवा 7 दिवसानंतर त्या पेशंटला सप्लिमेंटरी सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देणं गरजेची गोष्ट असते. आपल्याकडे बरीचशी लोकं पॅरालिसिस झाल्यानंतर घाबरून जातात, गोंधळतात व असे कुठल्याही ठिकाणी जातात आणि जो गोल्डन आवर असतो किंवा गोल्डन पिरियड असतो पहिल्या 5 दिवसाचा, त्या पहिल्या 5 दिवसामध्ये योग्य ट्रीटमेंट होत नाही आणि योग्य ट्रीटमेंट न झाल्यामुळं त्या पेशंटमध्ये अपेक्षित सुधारणा होत नाही. पेशंटला अपेक्षित सुधारणा व्हायची असेल तर पहिल्या प्रथम निदान व त्यानुसार उपचार, योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन ही फार गरज असते आणि त्यांनी ट्रीटमेंट फायदा होतो. आज गेनभाऊ नंदकर यांना 5 वर्षानंतर सुद्धा आपण योग्य ट्रीटमेंट दिल्यामुळं ते अतिशय अतिशय त्यांना चांगला फायदा झाला.
चांगलं म्हणजे व्यवस्थित व्यवस्थित आहे, चांगलं आहे, खुश आहे म्हणजे काय, हा चांगलं वाटते.
आणि तुम्ही आता म्हणजे तुम्ही खुश आहात, तुम्हाला चांगलं वाटतं, आनंद वाटतो, म्हणजे तुम्ही मॅड येताय दर 15 दिवसांनी.
मग काय मग बरं वाटतं. मग आता रेग्युलर पाच सहा रेग्युलर येतो.
हां, रेग्युलर. तरी मी यांचा मुद्दाम अनुभव घेत आहे. तुम्हाला मी थोडंसं चालवतो फक्त.
हां, चालेल चालेल.
आपलं तिथं पण चाला फक्त. बस आहे. पॅरालिसिस किंवा हार्ट अटॅकमध्ये लोकांना उपचारासोबत सल्ल्याची गरज का असते? पॅरालिसिसमध्ये रक्ताची गाठ होते किंवा हृदयविकारामध्ये हार्ट अटॅक रक्ताची गाठ होते. ह्या पेशंटमध्ये बऱ्यापैकी अनुवंशिकता असते. ज्यांच्या आईवडिलांना किंवा आजी आजोबांना पॅरालिसिस झालेला असतो किंवा हार्ट अटॅक आलेला असतो, जेनेटिकली त्या पुढच्या पिढीमध्ये होण्याची शक्यता असते. पॅरालिसिस झाल्यानंतर उपचार केल्यानंतर जर योग्य काळजी नाही घेतली
आमच्या आईला आईला पॅरालिसिस झाला म्हणजे तेव्हा वात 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 वाता प्रकार झाला.
झाला होता ना, बरोबर. म्हणजे
लहान म्हणतो, लहान मारतो पॅरालिसिस त्या पॅरालिसिसमध्ये ते लकवा मारला होता.
ओके, तिला पण पॅरालिसिस झाला होता. तर ह्या विकारामध्ये योग्य सल्ल्याची काय गरज असते? तर त्या पेशंटमध्ये जेनेटिकली त्या पुढच्या पिढीमध्ये कोणातरी पॅरालिसिस किंवा हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते. त्याची काळजी घेऊन उपचार घेणं, ब्लड प्रेशर चेक करणं, डायबिटीज चेक करणं, कोलेस्ट्रॉल चेक करणं, सगळं इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर करणं, आरोग्याची योग्य काळजी घेणं, ब्लड प्रेशर योग्य चेक करणं फार गरजेची गोष्ट असते. दुसरी गोष्ट अशी असते, पॅरालिसिस झालेल्या पेशंटला पुन्हा पॅरालिसिस होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या पेशंटनी ब्लड प्रेशरची गोळी, डायबिटीजची गोळी, रक्तपातळाची गोळी, कोलेस्ट्रॉलची गोळी ह्या गोळ्या सातत्याने रेग्युलर चालू ठेवणं गरजेची गोष्ट असते. आणि ते जर व्यवस्थित घेतलं तर पुन्हा पॅरालिसिस होत नाही. म्हणजे पॅरालिसिस झालेल्या पेशंटला बरं करणं आणि पुन्हा पॅरालिसिस होऊ नये यासाठी काळजी घेणं, त्या दृष्टीने ट्रीटमेंट देणं गरजेची गोष्ट असते. आज मंचरमध्ये मी पॅरालिसिसच्या पेशंटसाठी माझी स्वतःची संशोधन केलेली उपचार पद्धती विकसित केली आहे. म्हणजे ऑलरेडी नागरमोळे, निपाणी किंवा पुणे, मुंबई किंवा महाराष्ट्रातील ज्या काही ठिकाणी पॅरालिसिस उपचार केले जातात, सर्व ठिकाणचा उपचार पद्धतीचा अभ्यास करून मी स्वतःची औषधं तयार केली आहे, स्वतःची उपचार पद्धती विकसित केली आहे, ज्यांचा रुग्ण अति चांगला फायदा होतो. ह्या पॅरालिसिस, संधिवात, मणक्याचे विकार, हृदयविकार यासारख्या पेशंटनी मला प्रत्यक्ष भेटावे. फक्त कृपया प्रत्येक पेशंटनी मला फोन करून भेटण्यास यावे. Thank you.